शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस करिता B B A, B C A, B B M, B M S, M B A integrated, M C A integrated या अभ्यासक्रमाच्या सामायिक प्रवेश परीक्षेच्या नोंदणी प्रक्रियेस मुदतवाढ. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये B B A, B C A, B B M, B M S, M B A integrated, M C A integrated या व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी महा B B B A, B C A, B B M, B M S, M B A integrated, M C A integrated C E T दोन हजार पंचवीस ही सामायिक प्रवेश परीक्षा दिनांक एकोणतीस आणि तीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि दोन मे दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात येणार आहे. सदर अभ्यासक्रमाची ऑनलाईन अर्जाची नोंदणी प्रक्रियेचा अंतिम दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस असा होता. सदर अभ्यासक्रमास प्रवेश घेण्याकरता इच्छुक असलेले उमेदवार प्रवेशापासून वंचित राहू नयेत, तसंच उमेदवारांचं शैक्षणिक हित लक्षात घेऊन जास्तीत जास्त उमेदवारांनी नोंदणी करावी, याकरिता राज्य सीईटी कक्षाच्या वतीनं दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून सर्व संबंधित उमेदवार आणि पालकांनी अधिकृत संकेतस्थळाला म्हणजेच H T T P S colon slash C E T cell dot Maha C E T dot org या संकेतस्थळाला भेट देऊन अर्ज निश्चित करून घ्यावा.